नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, कापूस व सोयाबीन अनुदानाची तारीख ठरली. तर शेतकरी मित्रांनो, घ्या सविस्तर माहिती जाणून. या दिवशी 42 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान जमा होणार. तर खरंच शेतकरी मित्रांनो, आता 42 लाख शेतकऱ्यांना खरंच अनुदान जमा होणार? तर मित्रांनो, सरकारने गेल्या वर्षी कापूस व सोयाबीन लागवड केलेल्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 10,000 रुपये देण्याचा निर्णय जुलैमध्ये जाहीर केल्यानंतर तब्बल 2 महिन्यांनी अर्थात 29 सप्टेंबरला मदत दिली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकरी पुरस्काराच्या निमित्ताने मुंबईत होणाऱ्या कार्यक्रमात सुमारे 42 लाख शेतकऱ्यांना 1,690 कोटी रुपयांचे वितरण केले जाणार असल्याची माहिती कृषी विभागाकडून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, त्यात सर्वाधिक 3,33,049 शेतकरी या निर्णयाचा फायदा राज्यातील सुमारे 52 लाख शेतकऱ्यांना होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी राज्य सरकारने 4,001,43 कोटीचा निधी मंजूर केला असून पहिल्या टप्प्यात 2,516 कोटी रुपये यापूर्वीच कृषी विभागाकडून वर्ग केले जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकूण शेतकऱ्यांपैकी सुमारे 66 लाख शेतकऱ्यांनी आधार क्रमांकासह समितीपत्र दाखल केले आहे. तर मित्रांनो, यापैकी 41,99,614 शेतकऱ्यांचे आधार संकलन बँक खाते नमो किसान सन्मान योजनेतील माहितीशी जुळविण्यात आले आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 5,000ची मदत मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. लाभ मिळालेला नाही या गोष्टी तपासा. आधार क्रमांक दिलेला उर्वरित 24 लाख शेतकऱ्यांना eKYC पूर्ण केल्यानंतर लाभ देण्यात येणार आहे. तर 92 लाख शेतकऱ्यांपैकी सुमारे 26 लाख शेतकरी एकंदर या योजनेचा लाभ घेण्यास अनुकृत आहे. तर मित्रांनो, किंवा त्याच्या सातबारा उतार्यावर नोंद असली तरी त्यांना याबाबत माहिती नाही. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेत सातबारा उतार्यावरील पिकांची नोंदणी तलाठी एकंदर प्रत्यक्षात न करता अंदाजे किंवा गेल्या वर्षाच्या नोंदीच्या आधारे केली आहे. त्यामुळे या नोंदीची सत्यता पडताळणी करणे चिक्कीरीतीचे झाले आहे. परिणामी असे शेतकरी लाभ घेण्यासाठी पुढे येत नसल्याचे कृषी विभागाचे म्हणणे आहे. तर मित्रांनो, एकटा सातारा जिल्ह्यातील सुमारे 1 लाख शेतकरी सापडत नसल्याचीही वस्तुस्थिती आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.